नमस्कार मंडळी, आणि आज आहे पालखीचा दुसरा दिवस आणि आमच्या सोसायटीमध्ये वारकऱ्यांची एक दिंडी आलेली आहे. आजच्या दिवसाची सुरुवात सुंदर अशा वासुदेवाच्या गाण्याने झालेली आहे.
राम जन्मले दशरथाच्या पोटी. धर्माविना नाही गती, धर्म जीवाचा संगती आहे.
सासवडमध्ये आजही वासुदेवाची परंपरा चालू आहे आणि इथे ही वारकरी मंडळी आहे. त्यांना काल एकादशीचा उपवास असल्यामुळे एकादशीचा उपवास दुसऱ्या दिवशी सकाळी सोडतात, त्यामुळे आता त्यांची जेवायची तयारी चालू आहे आणि इकडे त्यांना जेवणं वाढायला लावलेली आहेत सर्व वारकरी मंडळींना. वारकरी मंडळींची थोडीशी माहिती हवी म्हणून मी त्यांच्यासोबत थोड्या गप्पा मारल्या आणि खूप छान वाटलं त्यांच्याशी बोलून.
आम्ही आता 3 वर्ष झाली महिन्याला 300 रुपये भरून आम्ही शिकलेली आहे. आणि अजून आता मी चालू केले. आता कामाला वेळ गावत नाही, कामं लागली.
का? अजून एक वही आणू का मग?
आमच्या सोसायटीत आलेली दिंडी ही कोल्हापूरवरून आलेली आणि या दिंडीमध्ये बघितलं तर 45च्या पुढच्या सर्व बायका होत्या. 45, 50, 60 या वयातला, एवढ्या वयातल्या असूनसुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर कुठेही थकवा दिसत नव्हता. आणि आजचा पूर्ण दिवस छान असा भजन कीर्तन ऐकण्यात गेला. आणि आता संध्याकाळी आलो आहे आम्ही पालखीच्या दर्शनाला. पण पालखीमधली दर्शनाची रांग बघून आम्ही विचार केला की आपण आता लांबूनच दर्शन घ्यावा, कारण कालपेक्षा आज माऊलीच्या दर्शनासाठी खूप जास्त गर्दी आहे, त्यामुळे खूप जास्त वेळ लागणार होता.
गर्दी खूप असल्या कारणामुळे आम्ही पालखीचं लांबूनच दर्शन घेऊन आता घरी जायला निघालो आहे. 2 दिवस सासवडमध्ये भक्तिमय असं वातावरण निर्माण झालेलं आणि पालखी उद्या सासवडमधून जेजुरी येथे प्रस्थान करणार आहे. आणि जे वारकरी लोक आहेत ते सुद्धा आज पहाटेपासूनच जेजुरीकडे जाण्यासाठी निघालेले आहेत आणि आता जवळजवळ पहाटेचे 3:30-4 वाजलेले आहेत आणि आमच्या सोसायटीमधले वारकरी आता जेजुरीकडे जायला निघालेले आहेत. तर पालखीचे हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.